नमस्कार मित्रांनो, तर हा व्हिडिओ आपला टोटली बजेट रिलेटेड असणार आहे. जी जैसलमेरची आपली ट्रिप झाली तिचा खर्च किती आला, आम्ही कुठं कुठं गेलो त्याचा खर्च, ट्रेनचं राहणं, खाणं, पिणं ह्या सगळ्या गोष्टींचा खर्च मी आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल जर तुमची ट्रिप तुम्ही जैसलमेरमध्ये करणार असेल तर. चला सुरुवात करूयात. तर फ्रेंड्स, आपण ट्रेन ट्रॅव्हल बजेटविषयी पहिल्यांदा बोलूयात. तर आम्ही जैसलमेरला चौघंजण गेलो होतो, तर त्या अकॉर्डिंग मी तुम्हाला खर्च सांगेल. तर सुरुवात आपण सांगली टू पुणे हे ट्रेननंच केली होती. सो त्याचं सिटिंगचंच आम्ही बुक केलं होतं, तर त्याचा खर्च 512 रुपये झाला. जी नेक्स्ट ट्रेन होती जोधपूरला जाण्यासाठी ती पुण्यातून होती, त्याचा आम्ही स्लीपरचं केलं होतं, 2214 त्याचा खर्च आला. परत जोधपूर टू जैसलमेर हे देखील आम्ही ट्रेननंच प्रवास केला आहे, तर त्याचा खर्च 880 रुपये स्लीपरने झाला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो काही हा प्रवास होता पुणे टू जैसलमेर, ट्रेनमध्ये जास्त गर्दी नसते, त्याच्यामुळे तुम्ही थर्ड एसीनंच प्रवास केला पाहिजे असं काही नाही आहे. पैसे वाचवण्यासाठी तुम्ही स्लीपरचं तिकीट्स बुक करू शकताय, जास्त गर्दी नसते आणि व्यवस्थित आपण जाऊ शकतो. येताना पण मी सांगते की जैसलमेर टू जोधपूरला यावं लागतं, त्याचं आम्ही स्लीपरचंच केलं होतं तिकीट्स, पण येताना 5 जण होतो तर त्याचा खर्च 1100 रुपये झाला. आणि डायरेक्ट जोधपूर टू मिरज गाडी आहे, मिरज जंक्शन, तर त्याचं स्लीपरचंच आम्ही बुक केलं होतं आणि त्याचा खर्च 3162 रुपये झाला. तर ही आहे टोटल आपल्या ट्रॅव्हलिंगचा खर्च. तर फ्रेंड्स, मी आता तुम्हाला डे वाईज खर्च सांगेल. तर आपल्याला गेल्यानंतर आपण हॉटेल बुक केलं तर पर नाईट त्याचा खर्च होता 1800 रुपये, ठीक आहे. Then next day आपण जैसलमेर फोर्ट बघायला गेलो, तिथं गाईडसाठी आपल्याला 250 रुपये आपण दिले. आणि फोर्टमध्ये जे म्युझियम आहे त्याची फी, एंट्री फी आहे 200 रुपये आणि तुमच्याजवळ आयडेंटिटी कार्ड असेल तर मग 100 रुपये पर पर्सन. Then त्याच्यानंतर आपण जेवायला गेलो. हे Jimmeshwari hotel one of the best thing आहे, तुम्ही कधी गेला तर नक्की व्हिजिट करा, जास्त नोन नाही आहे. सो तिथं आपल्याला एक थाळी पडते 150 रुपयाला आणि आपण 5 जण होतो, सो त्याचे झाले 750 रुपये. त्याच्यानंतर आपण खुडीसाठी गेलो. सो तिथं जाण्यासाठी आपण टॅक्सी बुक केली, त्याचं फेअर होतं 2000. तर तुम्ही बसने वगैरे पण जाऊ शकताय, पण ते कसं आपल्या टायमिंगनुसार आहे का नाही हे आपल्याला माहीत नसतं. आणि स्पेशल डेझर्टला आपण जाणार असेल तर त्यांच्या टॅक्सीज वगैरे असतात. सो याचा आपल्याला 2000 खर्च झाला. आणि आपण जे डेझर्ट सफारीमध्ये थांबलो होतो तर त्याचा होता चार्जेस 1250 पर पर्सन. आपण 5 जण होतो तर 6250 हा खर्च झाला. तर आल्यानंतर आपल्याला कॉम्प्लिमेंटरी म्हणून चहा कॉफी दिली जाते. त्याच्यानंतर आपण उंट सफारी करायची. संध्याकाळी जो राजस्थानी कल्चर असेल, डान्स, गाणे, मजा मस्ती आणि जेवण होऊन जातं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता. तर म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला इथं जमून जातात. आणि गाईज, मी सांगते, रिकमेंड करते, हे one of the best thing आहे. आजकाल इंटरनेटवरती आपल्याला वेगवेगळ्या डेझर्टविषयी माहिती आहे, पण खरं सांगू इथं कुठलंही तुम्हाला हेक्टिक असं दिसणार नाही, कुठलेही राडे नाही. Service one of the best आहे. शांत फॅमिलीसोबत फ्रेंडसोबत येऊन मज्जा मस्ती करणारं ठिकाण आहे, कोणतंही स्कॅम नाही आहे. So I will recommend that place की तुम्ही इथे येऊन एन्जॉय करू शकता. तर सेकंड डे आपण जे काही पाहिलं आहे, तनोट माता मंदिर म्हणा, म्युझियम म्हणा किंवा इंडिया पाकिस्तान बॉर्डर, हे सगळं कवर करण्यासाठी बसेस देखील आहेत, पण ते पण त्यांच्या टायमिंगनुसार. सो आपण कार बुक केली तर त्याचा खर्च आला 6,000 7 जणांमध्ये. आपण 7 जण होतो, 2 जण आम्हाला ॲड झाली होती, तर 6,000 तिथला खर्च झाला. तर त्याच्यानंतर आम्ही हॉटेलमध्ये जेवायला गेलो होतो, तिथला खर्च झाला 1000 रुपीज. आणि खरं सांगू, तिथली हळदीची सब्जी खरंच खूप फेमस आहे, तुम्ही ट्राय करू शकता. आणि सेकंड नाईटसाठी परत तेच हॉटेल, 1800 रुपये पर नाईट, ठीक आहे. आणि थर्ड डे आम्ही पूर्ण शॉपिंगसाठी स्पेंड केला होता आणि आम्ही शॉपिंग केली 3,000ची. त्याच्यानंतर परत लंच, ते काही 800 रुपयाचं झालं. आणि स्ट्रीट फूड देखील आम्ही ट्राय केले. स्ट्रीट फूड जास्त महाग नाही आहेत, 50-30 रुपयाला वेगवेगळे कचोरी आहेत. जे फिनी आहे राजस्थानची फेमस, ती 50 रुपयाला ग्लास आहे तिचा. असा मिळून थोडासा आपला इकडं तिकडचा खर्च झाला. आणि परत तिसऱ्या दिवशीच संध्याकाळी आपली ट्रेन होती, आपण जोधपूरमध्ये आलो. आणि जोधपूरमध्ये जे काही आम्ही आल्यानंतर आम्ही जे काही खर्च केला तो मिठाईवरती केला, घेवार वगैरे जोधपूरचं फेमस आहे ते घेतलं, त्याचा 1100 रुपये खर्च झाला. Then रिक्षासाठी 300 रुपये, जे आपण जोधपूरच्या किल्ल्याकडे जाण्यासाठी लागतं त्याच्यासाठी, आणि तिथली आणि थोडीशी शॉपिंग 350 मिळून असा खर्च झालेला आहे आपला. तर टोटल मी बजेट सांगेन आपलं, जे जैसलमेर ट्रिपचं बजेट होतं, 5 जणांचं बजेट होतं, ते होतं 35,000 रुपये. आणि खरं सांगू, फॅमिली ट्रिपसाठी Jaisalmer is one of the best thing आहे. जास्त खर्च येत नाही, रिअल वाईब्स आपल्याला भेटून जातात जैसलमेरमध्ये, कारण का तिथं सर्व्हिस देणारे सगळे राजस्थानीच पीपल आहेत. सो तिथं खाण्यामध्ये म्हणा, त्यांच्या वागणुकीमध्ये म्हणा, तिथं फिरताना देखील आपल्याला हाच फील येतो की आपण राजस्थानमध्येच आहेत. सो बेस्ट ट्रिप आहे आणि बेस्ट ट्रिप बजेट देखील आहे. सो तुम्हाला जायचं असेल तर नक्कीच तुम्ही ट्रॅव्हल करा जैसलमेरमध्ये. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, काळजी घ्या, बाय बाय.